हॅलो, नमस्कार मंडळी, कसे काय? कोकणी मराठीवर स्वागत आहे तुमचं. आलोय आता लाटवणला भात दळायला. लवकरात लवकर लाईव्हमध्ये या. Kokani Marathi Blog. Hello, नमस्कार मंडळी. आलोय भात दळायला. म्हणजे आमच्याकडचा टेम्पो वाडीतला, वाडीतल्यांचा टेम्पो गेलेला आहे. वाडीतली सगळी मंडळी आलेली आहे भात दळाय. हॅलो गाईज, नमस्कार मंडळी. काय एक बी लाईव्ह येत नाही आहे कुठे? हॅलो, नमस्कार मंडळी, कसे व्यवस्थित आहे का नाही? लाईक, कमेंट, शेअर करा लवकरात लवकर मंडळी. दोन जण लाईव्ह आलेले पण गेले कुठं लवकर मंडळी. मी आहेच लाईव्ह आज. नमस्कार मंडळी, कोकणी मराठीवर स्वागत आहे.
आपल्याला कमेंट, लाईक, शेअर करा. जर आवाज येतोय तर बघा, आवाज येतोय काय मला काय तो कमेंट आहे. इथे जरा लाटवणला नेटवर्कचा इश्यू आहे, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. लाईक करा. चक्कीच्या पुढंच आहे मी लाईव्ह, चक्कीच्या पुढंच आहे मी. लाईव्ह कमेंट शेअर करा. 11 G ZAID ZID FFP 91 11 लिहिले आहे. 11 लाईक काय. साऊंड येतोय का नाही बघा जरा, काय ते रिस्पॉन्स करून सांगा आम्हाला, साऊंड येतोय का नाही. हॅलो गाईज, साऊंड येतोय का नाही बघा जरा लवकरात. हॅलो. जर कोण नवीन असेल आपल्या चॅनलवर, लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा चॅनलला. इकडे लाटवणमध्ये लाईव्ह नाही, नेटवर्क नाही. आज आपण रात्री 9 वाजता ठीक लाईव्ह येणार आहोत, तेव्हा रात्री 9 वाजता तुम्ही उपस्थित दाखवा. रात्री ठीक 9 वाजता लाईव्ह येतो मी आज. इकडे लाटवणमध्ये नेटवर्क नाही आहे आपल्याला.